विजय सकाळी लवकर उठून घराच्या बाल्कनीत जाऊन उभा राहिला. त्याने समोर बघितलं तर बाहेर गल्लीत गर्दी खूप जमा झाली होती. ती गर्दी बघून तो घाबरला. तो लगेच खाली आला आणि दरवाजा उघडून तो गेटमधून बाहेर आला. शेजारच्या काकांना त्याने विचारलं, काका, नक्की काय झालं आहे? हे एवढी गर्दी का जमा झाली आहे? तेव्हा शेजारचे निकम काका म्हणाले, काल रात्री तुकारामाच्या घरी चोरी झाली आहे. हे ऐकून विजयच्या चेहऱ्यावर चिंता दिसायला लागली. मागच्या काही दिवसांपासून गल्लीत खूप चोऱ्या व्हायला लागल्या होत्या. विजय विचारात पडला आणि म्हणाला, जर घरातच माणूस सुरक्षित नाही तर मग कुठे जायचं? आता विजयला भीती वाटायला लागली, कारण ऑफिसच्या कामासाठी त्याला काही वेळा शहरातून बाहेर जावं लागत होतं. त्याची बायको नीलम आणि त्याची आई सुमनताई दोघीच घरी असायच्या. हा सगळा विचार करत करत तो ऑफिसला जायला तयार होऊ लागला. त्याची बायको नीलम गरमागरम पुऱ्या आणि बटाट्याची भाजी नाश्त्याला घेऊन आली. नाश्ता करून झाल्यावर विजय ऑफिसची बॅग घेऊन ऑफिसला जाण्यासाठी घरातून बाहेर निघून गेला. नंतर त्याची आई सुमनताई देवपूजा करून देवघरातून बाहेर आल्या. त्यांनी त्यांच्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, मला पण नाश्त्याला काहीतरी दे. त्यांची सून तोंड वाकडं करत किचनमध्ये गेली आणि रात्रीची शिळी भाकरी आणि चटणी आणून तिने तिच्या सासूच्या समोर ठेवली. हे बघून सुमनताई सुनेला म्हणाल्या, सुनबाई, नाश्त्याला दुसरं काहीच नाही का? नीलम म्हणाली, सासूबाई, तुम्हाला शुगरचा त्रास आहे, त्यामुळे तुम्ही तेलकट पुऱ्या आणि बटाट्याची भाजी नाही खाऊ शकत, त्यामुळे रात्रीची राहिलेली शिळी भाकरीच खा. सुमनताई म्हणाल्या, अगं कमीत कमी एखादी भाजी बनवली असतीस तर बरं झालं असतं. नीलम टोमणा मारत म्हणाली, तुम्हाला बसल्या बसल्या काही कामधाम तर नाही, तुमच्यासाठी दुसरी भाजी कोण बनवणार? गुपचूप जे मिळालं आहे ते खाऊन घ्या. हे ऐकून सुमनताईंच्या डोळ्यात पाणी आलं. घरात शांती राहावी यासाठी त्या प्रत्येक वेळी गप्पा बसत होत्या, पण दिवसेंदिवस त्यांच्या सुनेचं वागणं त्यांच्याशी खूप बिघडत चाललं होतं. त्यांनी एक मोठा श्वास घेतला आणि देवाचं नाव घेऊन शिळी भाकरी आणि चटणी खायला सुरुवात केली. त्यांना शुगरचा त्रास होता, तरी पण त्यांची सून त्यांना शिळी भाकरी किंवा भात खायला देत असायची. पण आता गरमागरम पुऱ्या आणि बटाट्याची भाजी देऊन काळजी दाखवत आहे की त्यांना शुगर आहे. त्या आश्चर्यचकित झाल्या आणि विचार करायला लागल्या की आयुष्य पण कसे कसे दिवस दाखवत आहे. जेव्हा मी या घराची सून बनून आले होते तेव्हा मी माझ्या सासू सासऱ्यांना कधीच दुःख दिलं नाही. त्यांच्या खाण्यापिण्याची प्रत्येक वेळी काळजी घेतली.
त्यांना वाईट वाटेल असं कधीच काही बोलले नाही. जेव्हा सासऱ्यांना हाय बीपीचा त्रास सुरू झाला त्यावेळी मी त्यांच्यासाठी वेगळं जेवण बनवत होते. पण इथं बघा, मला शुगरचा त्रास काय सुरू झाला. माझ्या सुनेनं माझं चांगलं खाणंपिणंच कमी केलं, असं म्हणा की जवळजवळ बंदच केलं. शिळी भाकरी खाऊन पण मला एवढं दुःख होत नाही जेवढं हा विचार करून होतोय की घरात कुठल्याही गोष्टीची काहीही कमतरता नाही, तरी पण माझी सून भरल्या घरात मला चांगलं जेवण देत नाही. सासूबाईंचं जेवण झाल्या झाल्या नीलम त्यांना म्हणाली, सासूबाई, कमला सुट्टीला गावाला गेली आहे. आजपासून ती कामावर येणार नाही. बाथरूममध्ये खूप कपडे धुवायचे पडले आहेत. आज तुम्ही कपडे धुवून टाका. मला माझ्या मैत्रिणींसोबत शॉपिंगला जायचं आहे आणि मला बाहेरून यायला उशीर होईल, त्यामुळे दुपारचं जेवण पण बनवून ठेवा. एवढं बोलून ती तिची पर्स घेऊन घरातून बाहेर निघून गेली. सुमनताईंनी विचार केला की चला, या निमित्ताने का होईना दुपारचं जेवण तरी मला माझ्या आवडीचं बनवून खाता येईल, नाहीतर रोज सुनबाई घरात असतेच, त्यामुळे ती मला काही बनवून खाऊ पण देत नाही आणि स्वतः बनवून पण देत नाही. पण इथे पण सुमनताई विचार करत होत्या, अगदी त्याच्या उलट झालं. कारण शॉपिंग करून लवकरच नीलम तिच्या मैत्रिणींसोबत घरी आली आणि तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, माझ्या मैत्रिणींसाठी स्वादिष्ट जेवण बनवा. सुमनताई बघतच राहिल्या, कारण नीलमच्या 6-7 मैत्रिणी होत्या, त्यामुळे त्यांना एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण करताना खूप जास्त काम करावं लागणार होतं. त्या हळू आवाजात नीलमला म्हणाल्या, सुनबाई, तू तुझ्या मैत्रिणींसाठी बाहेरून जेवण ऑर्डर कर, नाहीतर मला किचनमध्ये येऊन थोडीशी मदत कर, कारण मला एकटीला एवढं सगळं काम झेपणार नाही आणि तसंही शुगरमुळे मला लवकर थकायला होतं. हे ऐकताच नीलम रागात पाय आपटायला लागली आणि म्हणाली, तुमचं जगून तरी काय फायदा आहे? तुम्ही आत्ता काही कामाच्या राहिला नाही, फुकटात आमचं अन्न खाऊन आमचा खर्च वाढवताय. सुमनताईंच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात तिच्या मैत्रीण म्हणाल्या, तुझ्या सासूने आमचा सगळा मूडच खराब केला. त्या दिवशी नीलमला तिच्या सासूचा खूप जास्त राग आला आणि तिने मनातल्या मनात एक खतरनाक प्लॅन बनवला. नीलम तसंही तिच्या सासूवर खूप चिडत होती. सुरुवातीला तिची सासू गावाकडे राहत होती. जेव्हापासून तिची सासू त्यांच्यासोबत राहण्यासाठी आली होती तेव्हापासून तिला असं वाटत होतं की तिच्या मुक्तपणावर बंधन आले आहेत. तिला फक्त तिच्या नवऱ्याशी देणं घेणं होतं. नवरा कामावर गेल्यानंतर ती तिच्या मैत्रिणींसोबत बाहेर मजा मस्ती करत होती, फिरायला जात होती. पण आता दिवसभर सासू घरातच असायची, त्यामुळे तिला ते अजिबात आवडत नव्हतं. त्या दिवसानंतर मात्र ती सासूच्या खाण्यापिण्यात खूप गडबड करायला लागली होती, म्हणजे त्यांची शुगर जास्त प्रमाणात वाढेल. एक दिवस ती बाजारातून गुलाबजाम घेऊन घरी आली. गुलाबजामचा डब्बा सासूच्या समोर ठेवत म्हणाली, हे घ्या सासूबाई, मी तुमच्यासाठी बाजारातून गुलाबजाम घेऊन आले आहे.
हे ऐकून तिची सासू तिच्याकडे काही वेळ बघतच राहिली आणि मग नीलमला म्हणाली, तुला तर माहीतच आहे की मला शुगर आहे. तेव्हा नीलम हसत म्हणाली, अहो सासूबाई, हे गुलाबजाम तर शुगर फ्री आहेत. जी सून मला जेवणात शिळी भाकरी शिवाय दुसरं काही देत नाही ती सून आज माझ्यासाठी गुलाबजाम घेऊन का आली असेल, असा विचार करून मग त्यांनी गुलाबजाम खाल्ले आणि त्यांना चक्कर यायला लागली आणि त्यांच्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागली. नीलम सासूकडे बघत हसायला लागली, कारण ती सासूशी खोटं बोलली होती. ते गुलाबजाम शुगर फ्री नव्हतेच, त्यामुळे त्या खाली जमिनीवर चक्कर येऊन पडल्या आणि त्यांच्या डोक्याला मार लागला. नीलम त्यांच्याकडे बघून हसत होती. तेवढ्यात त्यांची कामवाली बाई कमला घरात आली. तिला बघून नीलमला धक्काच बसला आणि तिला म्हणाली, अगं कमला, तू तर सुट्टी घेऊन गावाला गेली होतीस ना, मग एवढ्या लवकर परत कशी काय आलीस? कमला तिच्या प्रश्नाचं उत्तर न देताच आरडाओरडा करत म्हणाली, हे आईसाहेबांना काय झालं? नीलम काही बोलूच शकली नाही. कमला पळतच घरातून बाहेर आली आणि ओरडत शेजाऱ्यांना गोळा केलं आणि त्यांच्या मदतीने ती सुमनताईंना दवाखान्यात घेऊन गेली. वाटेतच तिने तिच्या मालकाला विजयला फोन करून दवाखान्यात बोलावून घेतलं. विजय घाबरलेल्या अवस्थेत दवाखान्यात पोहोचला. त्याच्या आईची ही अवस्था बघून त्याचे डोळे पाण्याने भरून आले. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांची शुगरची पातळी खूप वाढली आहे, त्यामुळे त्यांना चक्कर आली आणि त्यांच्या डोक्याला थोडीशी जखम झाली आहे, पण आता त्यांच्या जीवाला काही धोका नाही. हे ऐकल्यावर विजयने एक मोठा श्वास घेतला आणि मग त्याने त्याचा फोन काढून फोनमध्ये काहीतरी बघू लागला. मग त्याच्या रागाचा पारा एवढा चढला की तो रागाने लालबुंद झाला. तेवढ्यात नीलम घाबरतच दवाखान्यात आली आणि म्हणाली, सगळं काही एवढं लवकर घडलं ना की मला काही समजलंच नाही. सासूबाई आता कशा आहेत? विजयने एक जोरात तिच्या कानाखाली मारली आणि म्हणाला, तू माझ्या आईला मारायचा प्रयत्न केला आहेस, तू एक अपराधी आहेस. थांब, मी आत्ताच पोलिसांना फोन करतो. नीलम भीतीने थरथर कापायला लागली आणि म्हणाली, अहो तुम्ही हे काय बोलत आहात? मी तर असं काहीच केलेलं नाही. मग विजयने त्याच्या मोबाईलमधला व्हिडिओ तिला दाखवत म्हणाला, हे बघ, मी तुला न सांगता घरात कॅमेरा लावला होता, म्हणजे जरी आपल्या घरात चोरी झाली तरी चोर पकडले जातील. पण मला काय माहीत होतं की तूच रंगेहात पकडली जाशील. मी घरात कॅमेरा लावलेला तुला पण सांगितलं नव्हतं, कारण तुला सवय आहे आजूबाजूला जाऊन सांगायची. मी विचार केला होता की जर चोर आपल्या घरात आला तर रंगेहात पकडला जावा. या व्हिडिओमध्ये तर स्पष्ट दिसत आहे की तू आईला मिठाई खायला दिली. तिला हाय शुगरचा त्रास आहे हे तुला माहीत असून देखील तू तिला ती मिठाई दिलीस.
आता तर नीलमच्या पायाखालची जमीनच सरकली. ती तिच्या नवऱ्याच्या पायात जाऊन पडली आणि रडत त्याचे पाय धरून त्याची माफी मागू लागली. पण विजयने तिला माफ नाही केलं. ती एक चूक नव्हती तर खूप मोठा गुन्हा होता. त्याने पोलिसांना फोन करून बोलवून घेतलं. नीलमला पोलीस पकडून घेऊन गेले. त्यानंतर मग विजयने तिला डिवोर्स दिला. कमलाच्या मदतीनं तो त्याच्या आईची काळजी घेऊ लागला. सुमनताईंना त्यांच्या मुलाचा एकटेपणा समजत होता. त्यामुळे 1-1.5 वर्षांनी त्या विजयवर दुसरं लग्न करण्यासाठी दबाव टाकू लागल्या. पण विजयचं मन दुसरं लग्न करण्यासाठी तयारच होत नव्हतं आणि त्याला कुणासोबत लग्न करायचं देखील नव्हतं. बरोबर याच वेळी विजयच्या कॉलेजची एक मैत्रीण नेहा त्याला भेटायला त्याच्या घरी आली. ती शिकण्यासाठी बाहेरच्या देशात गेली होती आणि आज 3 वर्षांनी आपल्या देशात माघारी आली होती. विजयला भेटल्यानंतर तिला सगळं खरं समजलं. हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणीच आलं. नेहाच्या मनात खूप काही गोंधळ चालला होता, पण ती विजयला काही बोलली नाही. बघता बघता 1 वर्ष असंच निघून गेलं. कधी कधी नेहा आणि विजय बाहेर भेटत होते. नेहा कधी कधी विजयच्या घरी येत असे आणि त्याच्या आईसोबत गप्पा मारत वेळ घालवत असे. एक दिवस नेहा बोलता बोलता विजयला म्हणाली, एक बोलू का विजय, तुला राग तर येणार नाही ना? तू पण आता एकटाच आहेस आणि माझ्या घरातले पण माझ्यासाठी स्थळं बघायला लागले आहेत, पण आजपर्यंत मला कोणीही आवडलं नाही. मला माहीत नाही की ही गोष्ट तुझ्याशी बोलायला उशीर झाला का हीच ती योग्य वेळ आहे. तू मला कॉलेजमध्ये असल्यापासून आवडतोस, पण मी पुढील शिक्षणासाठी बाहेरच्या देशात गेले आणि त्याचवेळी मला समजलं की तुझं लग्न ठरलं आहे. म्हणून मी तर तुला माझ्या मनातलं काहीच सांगू शकले नाही. मला असं वाटलं होतं की शिक्षण पूर्ण करून आल्यावर मी तुला माझ्या मनातलं सांगेन की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे, पण त्या अगोदरच तुझं लग्न ठरलं. पण आज मला असं वाटत आहे की मी तुला माझ्या मनातलं सगळं खरं सांगून टाकावं. विजय हे सगळं ऐकून आश्चर्यचकित झाला. हे ऐकून विजय तिच्याकडे बघतच राहिला आणि मग नेहाला म्हणाला, नेहा, तू काय बोलत आहेस? मलासुद्धा तू खूप आवडतेस, पण मी अभ्यासात जास्त हुशार नव्हतो. तुझ्यासारखी हुशार मुलगी माझ्यासारख्या मुलाला कधी पसंत करेल असं मला स्वप्नात देखील कधी वाटलं नव्हतं. मी तर स्वतःला तुझ्यायोग्य समजतच नव्हतो. नेहाने त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आता तरी तुला समजलं ना की माझ्या मनात तुझ्यासाठी काय आहे, माझ्या आयुष्यात तुझी जागा काय आहे? मग मला सांग, तू मला तुझ्या अर्धांगिनी बनवशील का?
विजयने भरल्या डोळ्यांनी तिला मूक संमती दिली आणि नेहाने त्याला मिठी मारली. हे सगळं सुमनताईंना समजल्यावर त्यांना खूप आनंद झाला की आता त्यांच्या मुलाच्या आयुष्यात आनंद येईल. तसंही त्यांना नेहा खूप आवडायची. आता तर नेहा सुनेच्या रूपात मिळणार या विचारानेच त्यांना खूप आनंद झाला होता. लवकरच विजय आणि नेहाचं लग्न अगदी धूमधडाक्यात झालं आणि ते दोघे आनंदाने संसार करू लागले. जी खऱ्यांची साथ देणारी माणसं असतात शेवटी त्यांच्या आयुष्यात सगळं काही ठीक होत असतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.